नाही बोलवत ती. मी जशी या करा म्हणते तशी ती म्हणत नाही. काय करायचं सांगा, तिलाच विचारा. त्या प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे असेल. तर मी तर सांगितलंय तसं, तिच्या मनात काय आहे आपल्याला काय माहिती, मनातलं ओळखा येतं का कोणाच्या?
तुझा वाढदिवस जरा लेट झाला, कारण कसं झालं, सगळी कामं करून मका फेका करून झाकून मग मोहदला केक आणायला गेलो आणि ती केक घेऊन यायला मला झालं वेळ, म्हणजे रातच्या 8 8:30 वाजल्या, त्यामुळं कार्यक्रम करायला वेळ झाला. मग सासूबाई, रातचा कार्यक्रम कसा झाला दादूच्या वाढदिवसाचा?
चांगला झाला की अहो.
पिल्ल्या काय म्हणतोय?
काय नाही पिल्या म्हणतोय, आता जेवण करा म्हणतोय तुम्हाला.
जेवला का?
जेवला की पिले.
केलं का जेवण रे? जेवण केलं? काय खाल्लं?
अंड्याची पोळी.
तर पिल्ल्याला सगळ्यात जास्त अंड्याची पोळी आवडते. काय तू जेवण केलं का? काय खाल्लं तू? तर बघा, ताईनं मासं खाल्ले तर रेग्युलर बेत आहे ताईचा तर. मग कुठे गेली तुमची लेक?
ते जोता खाली कंस भराय गेली ती, तिला कंस भरू लागाय गेली व जेवली बी नाही काय नाही, गेली तशीच. तिला म्हणलं का जेवण कणिक बी तशी ठेवली, तेवढ्या चार चपात्या कर म्हणली, ते कंस भरते ती, मी बी जाते म्हणली भरू लागायला.
तर मित्रांनो, सकाळपासनं आता मी आंघोळ केली, घरी होतो का सकाळपासनं?
नाही.
कारण काय झालंय, तिथं ज्या आता आपण मका केली पलीकडे इथं माळाला, तिथं लुळुंब्या होत्या आणि आपल्याकडे कागद जरा नाही, ती इनरवर आपण मका वाळू घातली, त्यामुळे घाण काढावं लागली. सकाळपासून ते काम चालू होतं. आता मका वाळू घातली सगळी आणि मग येऊन आंघोळ केली. तर घरी आलो तर बाय म्हणा बिगर जेवताच चार चपात्या आता माझ्याकरता करून ठेवून ती गेली भरू लागायला. सासूबाई बी आलत्या बघा 2 दिवस आपलं, त्याने बी काम करू लागलं. काल त्याने बी चांगला चंग बांधला, त्यामुळे आपली मका बी झाली. घरी बी कंच भरून आली आणि मका पण चितुड उघडल्यावर मशीनवाला बी येतो म्हणला आणि आला आणि मका पण करून झाली. तर आता ती गेली खाली रानात कंच भरायला, तर आपण जाऊ तिच्याकडं, बघूया ती काय काय करते. एक तासभर तुम्ही भरलं तर होऊन जात होतं की.
पावसा पाण्याचा पाऊस काय आपल्या हातात आहे का? रपा रपा आला म्हणजे काय करायचं? काल कशी फजिती झाली.
काल झालं तर बेकार बरं का.
लय बेकार झालं तर बहिणींनो, काय करता? आणि घरचं उरकून मग काही हातरून सगळी पसरून शिना, निम्मा अर्ध स्वयंपाक झाला, निम्मा अर्ध काय म्हणते ती नाही तसं ठेवला.
अगं मी मका तिकडं पसरोस तर आता आंघोळ करून सासूबाईला विचारलं कुठे गेली तुमची लेक, तर सासूबाई म्हणली तिकडं ती यात कंच भराय गेली म्हणून. किती आहे ती भरायची?
किती हाय इथं, हाय म्हणते काय थोडं हाय मोर. मोर हाय की या? मोर हाय की पुढं हाय.
करावं लागतंय की बा, पावसा पाण्याचं ओढून घेतलेलं चांगलं आहे का नाही? एकामेकाला करू लागितलेलं चांगलं आहे का नाही?
अहो चांगला आहे, एकामेका या जोडीनं साथीनं कामं होऊन जाते ती एकामेकाची.
काय करता मग सांगा.
आणि कंच अजून मोडायची राहिलेली दिसते ती,
कसं?
नाही ते अर्ध नाही, ते अर्ध सारा आहे ते.
हा? अर्धा सारा आहे म्हणतीय
कारण तुझ्या पलीकडे ती सारा तसाच दिसतोय.
ती वय.
हा,
नाही खालनं मोडत आणलाय.
मग ह्या मोहर राहिलाय का?
हा थोडं.
तिकडं पण आणलाय ना मोडत?
हा तिकडून पण आणलाय आणि इकडून पण आणलाय आणि मध्ये थोडं राहिले.
तिनं काय केलं, तिकडून पण थोडं मध्येच टपका ठेवलाय.
आणि ती इस्माळ राहिला की तसाच राहिला परत.
कशाला राहतोय, घेईल की मोडून शिना. हीच आधी केलं असतं, तिनं काढली असती तर ही झाला असता आपल्या बरोबर हिची पण मका. आ?
पाहिजे ते परत कागद बी वाळवाय पाहिजे ते.
एवढ्याकडं नडतंय व.
आता आपल्यालाच किती अडचण आली, आपण मोरगास इनर फाडून वाळू घातली ते.
तेवढा हाय, तेवढा हाय बहिणीनो.
आणि ह्या स्पीडमध्ये कुणालाही कागद मागायला जावं म्हणजे पाल बरं का, आमच्याकडे त्याला आम्ही कागद म्हणतोय, फार्या पाल म्हणते ते, कोणीही देत नाही बघा.
जरी त्याला जे त्याचं लागतंय, कोण कुणाला देत, ज्याचे त्यालाच पुरण आहे. इकत आणून शिना पण पुरण आहे, मागून आणून पण पुरण आहे.
कारण हे दिवसच बेकार असते, तर पावसाळ्यात जरा जर मका भिजली तर लगी कोंब उगून येते तर त्याला.
आपल्यावर विचार करायचं. आलती ती पुढं, मग म्हणलं चला जाऊया म्हणलं. आईला म्हणलं तू बघ म्हणलं, मी जाते, तिला वीस भरू लागते म्हणलं. ती एकटीच आहे, त्यात भाऊजी पण वीस करू लागते तर वीस नाही, एकटा अबदात बसतंय. त्यामुळं म्हणलं चला, तिनं बोलवू अगर ना बोलवू, मी बोलवती होय, पण तिचं कसं असतं, ती बोलवत नाही. मग आपण मनानंच यायचं. तिचं पण बरोबर आहे, मोठी आहे मी, कसं काम करायचं चला म्हणायचं, म्हणून ती काय म्हणत नाही. माझा आहे अधिकार, ती कर ती कर म्हणायचं. हा हाय का नाही?
हाय की, पण बोलवलं म्हणून काय फरक पडतो.
नाही बोलवत ती. मी जशी या करा म्हणते तशी ती म्हणत नाही. काय करायचं सांगा, तिलाच विचारा. त्या प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे असतं. तर मी तर सांगितलंय तसं, मग तिच्या मनात काय आहे आपल्याला काय माहिती? मनातलं ओळखा येतं का कोणाच्या? आओ
मला तर विषय नाही होत आहे.
काय करते
असतंय की माझ्यापेक्षा जास्त काम तुम्हाला असतंय, लोडा होतो, मोठी जनावर आहे ती, बघावं लागतंय तुम्हाला, पोरं शाळेला जाते ती, काय काम नसतं एक म्हणून नसतं हे घरी काम. अजून मी बोलवत नाही. मला वाटतं की कुठंतरी तुम्ही थकलेला असता. काल किती त्रास झाला तुम्हाला?
बघा, त्रास होऊ दे म्हणून आणि होई म्हणून चालतंय का? सोडून सोडून करावं लागतंय, आपदावं लागतंय. हिचं काय नाही, मोरगासाला दिलती मका म्हणून हिचं जरा सोपं गेलं.
वाटतंय मग.
पण आपल्याला मोरगासाला देऊन नाही चालत. आपल्याला आहे ती जित्राब, जित्राबाला लागती वैरण. शेरडा ती ही जी शेरडा काय मकवाना खात नाही ती. वल्ल वळा वल्ला असलं म्हणजे तेवढं चार ताटं खाल्ल्यावर करते ती. जित्राब कसं ही खाते ती वाळलं चिळलं.
माझ्या मागे लय काम आहे ती म्हणून ना मला म्हणती बोलवलं नाही. आता ती निमित्त लागलंय तिला.
आय निमित्त नाही ताई. ह्याच्या आधी पण मी विचार करून सांगते.
कधी पण असू द्या की काय मला कधी म्हणत नाही, बोलवतच नाही ती.
उगाच तुम्ही
कधी पण असते ही करायची कधीच म्हणली नाही आजपर्यंत नाही म्हणली. मग मला तर वाटतंय तिला वाटत असेल की बाबा मला कसं काम सांगायचं म्हणून ती मला बोलत नसेल. हे मी विचार करायचे आजपर्यंत.
नाही ताई, तसं नसतंय, सगळं बघावं लागतं आपल्याला.
काय बघायचं आहे तवा कुणांतवा
आता ह्या 5-6 साऱ्याला आणि तुमच्या अर्ध्या एकराला किती फरक आहे?
लय फरक आहे.
हा डम्पिंग भरून अजून कंस डोक्या वाहिली ती तुम्ही.
डोक्यावर वाहिली ती अक्षरशः पावसात आई सुद्धा भिजली.
हा
पण ह्यानी म्हणलं जर मोठा पाऊस आला तर एवढं बेकार होणार आहे सांगून उपयोग नाही. ह्यांची तर एवढी ह्या 2-3 दिवसात चिडचिड होत होती, एवढं बोलायचं तरी मी गप बसायची का तर मग कणसाचं मकवानाचं काय पण होऊ दे म्हणायचं, मकाला जर काय झालं तर काय खरं नाही. एवढी 4 पुतळी झाली.
कष्ट केलेलं असतंय, त्याला पैसे घालवले तर भांडवल आता काय म्हणून ना.
हा अगं 5-5 हजाराचा डोस झाले तर एक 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 डोस 5-5 हजाराचा इथं असं दोन दोन डोस केले तर या 10 हजाराचा डोस झाला या, 3 डम्पिंग खात टाकला या, परत ती आळीचं वेगळं टिंजरचं वेगळं, सगळं असं औषधाचं जर काढलं की
हा मग मग सांगा, एवढं करून आपल्याला आपल्या डोक्यात आहे आपली मका सलामत ठेवायची आहे, सगळं बघायचं आहे. मग मी कुठल्या तोंडाने ह्यांना म्हणायचे माझंच करू लागा तुमच्या जागेवर राहू द्या, तसं नसतं आहे.
अगं आजचा विषय होता, काल केली गे पावसात तर पावसात मका केली.
केली की मी म्हणलं की पावसात तर पावसात मका केली, कारण गरजच आहे तेवढी.
हा
काय नियोजन नसतं मित्रांनो, पीक काय म्हणल्यावर त्याच्यावर दिवाळीला आम्हाला काय म्हणू लागत नाही. तर आर्थिक अडचणी भरपूर आहे ते आम्हाला, कुठं सांगत नाही दिसतं असं नसतं या.
सण सुद्धा आला या.
एवढं कंडिशन आता चालू तर एवढं बेकार झाली ना, मला दुष्काळ होता, एवढं बेकार झाले. आता पोरासनी कपडे म्हणा, घरात किराणा, काय फराळ करायला असं लागते, तर पैसा कुठं यायचा, काय तर असतंय ना. ह्या पिकावर आमची लय आशा असते, ह्या पिकाला आपण नासधूस करून जमतंय का? म्हणून कुठंतरी चांगलं हो ताईनं केलं तरी काय अडचण नाही. आता ताईनं करून जरी न मी बोलवता आल्याच ना, करू लागितलंच ना, कुठं तर आपण पण संयम ठेवला पाहिजे. करू लागते करू लागते त्याच. अजून पण सांगते, जरी मी बोलवलं नसलं तरी ताईनं एक दिवस असं झाला ना की ते आल्या नाही त्या. मी गवारीच्या शेंगा केलत्या, कुठं सांगत नाही, रडकून यायची अशी तोडायची, 10-10 किलोची ऑर्डर असली तरी करायची, पण ताई नकळत का होईना मग येऊन मग माझ्यावर राखा काढायचं होईना, येणार मला म्हणणार की तुला बोलवायचं नसतं ग, ताईला बोलू वाटतं बी तुला, तुलाच काम करायचं आहे, आम्हाला काय करू वाटतं का, तुमच्यासाठी माझा जीव वडतो म्हणून मी कुठंतरी येते, असं बोलते त्या. हक्कानं तर एवढं बोलते त्यांना, खरं नशीब लागतं बरं का जाऊ अशी भेटायला.
हिचं नशीब आहे व जाव चांगली भेटली.
का तुमचं नाही का? होय तुमचं नाही का?
<laughs> पण जरी आहे पैशात पैसे कसं आहे तर पैसे तुला पण माहित आहे माझी परिस्थिती कशी आहे, मला माहित आहे तुझी परिस्थिती कशी आहे, आपल्या दोघीला पण माहित आहे की आपली परिस्थिती कशी आहे.
पण आर्थिक अडचणी भरपूर यायला लागल्या राव,
पण ह्या परिस्थितीतनं बाहेर कसं निघायचं ते तुझ्या पण हातात आहे आणि माझ्या पण हातात आहे.
तेवढं आहे आमच्याच हातात आहे.
हा
ज्यावेळेस आम्ही हातपाय हलवू त्यावेळेसच आमचं काहीतरी होणार आहे.
हा ते आपल्या हातात आहे. कसं आहे माहित आहे काय, दुसरी बोलणारी असते ती, वाईट म्हणणारी असते ती, भांडणं लावणारी असते ती.
बरोबर आहे.
आज आपलं कसं वाईट होतंय आणि ही कशी बोलायची बंद होते ती हीच वाट बघते ती. मी आजपर्यंत हिला चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला, ती पण तुम्हाला वाईट वाटत असेल की मी एखाद्या भरले तिला कुचका बोला निबार बोला, मी बोलते, पण त्या बोलण्यातनं माझं प्रेम असतं तिच्याबद्दल, त्यामुळे मी बोलते. तिनं रडून माझ्यापाशी तिचं अंतकरण मोकळं केलंय, पण मी कुणापाशी माझं अंतकरण मोकळं करायचं, मी कुणापाशी बोलायचं?
का मी नाही का तो काय?